इकडे तेवढं लांब लालबागला जायचं, इथं बी लालबागच आहे.
सो गाईज नमस्कार. तर आज आहे होम मिनिस्टर. भिवंडी तालुक्यातील डोहाळे गावामध्ये होम मिनिस्टर आहे. साई चौकाचा राजा प्रगती मित्रमंडळाच्या वतीने पंचवीस पंचवीस ग्रुपच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा माझा एकशे पंचावन्न भाग आहे आणि डोहाळे गावचा दुसरा होम मिनिस्टर आहे. तर नक्की होम मिनिस्टर तुम्ही बघा.
झाली.
डायरेक्ट कसं लग्न लावतात का तुम्ही? पण काय पण बोलता. बघून झाल्यानंतर तुम्ही त्यांना बघितलं खिडकीतून,
खिडकीतून नाही बघलं, सामनी बघितलं.
डायरेक्ट सामने बघितला.
चांगले.
एवढं आठवतं तुम्हाला?
रात्री आठ वाजता घ्या बघा.
आठवडा गेला.
आठला, आठ वाजले
आता रात्रीच्या आठ वाजता. मग एवढ्या अंधारामध्ये कसा कार्यक्रम झाला?
बत्त्या होत्या.
बत्तीवर. किती मुलं आहेत आता?
मला
सहा मुलं आहेत. क्या जोरदार नाही झाले पाहिजे. आपला हिंदू धर्म टिकला पाहिजे ना. हम दो हमारे दो मध्ये चालणार नाही आता. आपल्या प्रत्येकाला किती मुलं पाहिजे? कमीत कमी सहा नको बाई, चार तरी कमीत कमी. बरोबर ना मावशी?
तारीची बरोबर.
जर का असं झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपण खूप कमी होईल आणि मग आपली संख्या कमी झाली तर आपला धर्म संकट येते. बरोबर ना? एक उखाणा घ्या, जुन्या काळचा उखाणा, जुना एकदम.
शंकराच्या भेटीवर उभे राहायचे आपण बबनरावचं नाव घेते, तुमचा मान राखते.
बबनराव कुठे आहेत आता? घरीच का? हरकत नाही. जोरदार टाळ्या मावशीसाठी. पुढे लेट नाही बायकांनो. लवकर करा जरा. मळ्यात स्पीड. ओके, हा लक्षात ठेव. हा झाला एक. त्यामध्ये आता तीन देवता येतील. हे ऍक्शन मध्ये एक ऍक्शन झाली तयार, एक मळ्यात, दोन ऍक्शन झाल्या. त्यामध्ये तीन देवतांच्या ऍक्शन. एक विठ्ठल. विठ्ठल करा कसं आहे? हा, उडी मारायची नाही फक्त देवांना, फक्त ऍक्शन आहे. करा लवकर कमरेवर विठ्ठल. हा, होईल होईल होईल. थोडी मावशी तुम्ही बसून घ्या, तुम्ही जिंकलेत. बसा बसा. थोडे सारखं वहिनी. मी बोललो विठ्ठल, कशी ऍक्शन करा. हा, जागेवर जागेवर करायची का? कृष्ण, बरोबर. कृष्ण दिसतो सगळ्यांना, सगळ्या गोपिका आहे तुम्ही. ओके, कृष्ण झाला. शेवटची ऍक्शन बजरंग बली. कसा पुढे नेत असेल या खेळातून. ओके, चला सुरू.
शाबास शाबास, एक गोल झालेला आहे. कसं असतं, जे जिंकतात ना जुगारामध्ये त्यांना डाव लागतात. तो तो कार्यक्रम सुरू आहे. मारा मारा मारा, अहो मारा मारा मारा, शाबास. हा पण खडवली पार झाला चेंडू, क्रॉस गेलेला आहे, म्हणजे आपल्याला डोळ्याला पोचायचंय. जवळ जवळ द्या, जवळ द्या जरा, थोडी जवळ द्या.
क्रॉस आहे लोक.
वन टू थ्री मारा, शाबास.
क्रॉस आहे, क्रॉसच आहे.
थांबा थांबा थांबा, आता तिकडे हो. हा थांबा थांबा, त्यांना टच करू द्या बाहेर. शाबास शाबास, तुमच्या माहेरी चालले चेंडू तो. आण्याला आण्याला, हा खडवलीच्या नदीपर्यंत गेले, आता इकडे मारा. थांबा थांबा, नाही जमणार नाही जमणार, थांबा, जवळ घ्या. हा बस, त्यांना टच होऊ द्या. हा बस, मारा आता, शाबास.
गोल गोल
हा सोर मध्ये गेला पण आण्याला पोहोचला नाही अजून. सोर पुढे गेला का म्हणून तो क्रॉस गेला. शेवटची संधी मावशी, या का, एक तरी गोल गेला पाहिजे. हा तुम्ही हात लावून ठेवा बिंदास. मारा, गेला गेला, बरोबर पोहोचल्या तुम्ही, पोहोचल्या.
गेला.
जोरदार टाळ्या, एक गोल झालेला आहे. चला बाकी राहिले सगळे झाले. एक नंबर, एक नंबर. नाचा नाचा, देवासमोर आनंद व्यक्त करा. साई चौकाचा राजा दोन हजार पंचवीस सव्वीस वर्ष साजरा होतोय. प्रगती मित्रमंडळ आणि पंचवीस पंचवीस ग्रुपला हार्दिक अभिनंदन.
अक्षय काटे
ज्ञानेश्वरांची ज्ञानाई, स्वामींची पुण्याई, सुहासरावांचं नाव घेते.
होम मिनिस्टरचे कार्यक्रमा दिवशी.
हीच माझ्या आईवडिलां सुहासरावांसारखा नवरा मिळाला, हीच माझ्या आईवडिलांची पुण्याई.
क्या बात आहे. तुम्हाला काय झालं, विचार करता का तुमच्या?
अर्धा मिनिट संपले, अर्धा मिनिट. मावशी बसा, तुमचा खुर्च्या बसून घ्या. अर्धा मिनिट, पस्तीस सेकंद, चाळीस सेकंद, चाळीस. वाचवा वाचवा. पंचेचाळीस सेकंद. फोडा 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 फोडा. पन्नास सेकंद, पन्नास पन्नास, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणपन्नास. थांबा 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 थांबा. हा, चला, ज्याच्या जागेवर होते ना तसे बसून घ्या, आपल्या खुर्ची घेऊन बसा.